नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. पाठीमागच्या साईडला बघा आता कसं दिसतंय. तिथं दोन बटणं लावली ती एक यायचं येईल येईल. काय झालं, ही बटन खरं त्याचं इकडं लावलं हे साईडला आणि हे इकडं लावलंय Ravi Shindeचं. चला आता तुम्हाला बाहेरला नजारा दावतो. रेशमा आईचं, ज्ञानीचं, नान्या डॉनचं काय चाललंय, बापूंचं काय चाललंय, कोणाचं काय चाललंय दावतो. आजचा व्हिडिओ एकदम खास होणार आहे, नक्कीच आवडेल तुम्हाला. आणि नवीन चॅनलवर कोण असेल तर सबस्क्राईब करा, लाईक विसरून जाताय नाही सांगितलं, लाईक करूनच टाका, म्हणजे बरं वाटतं जीवाला, दुसरं काय नाही. बघा बाहेर आईचं काय चाललंय.
झालं आता मस्तपैकी आंघोळ, देवपूजा झाला, आता स्वयंपाक करायचा, खायचा.
हा.
आली कडपत्ता घेऊन कालवणाला.
ते काय इथं कडीपत्त्याचं झाड आहे ना, तिथं कडीपत्त्याचं झाड आहे ना. रेशमाचं काय चाललंय? हा होय ग,
काय चालायचंय?
काय चाललंय तर काय चालायचं?
बस चहा प्यायला आणि तिकडं तुम्हाला कप घेऊन जावं लागायचं मला.
बरं, चहा केलाय का? साखर टाकली का त्यात?
मग ती घ्या तिथलं 2 कप. नाही टाकली साखर, बिना साखरचाच केलाय.
नाही, साखर टाकली का म्हणलं?
साखर साखर नाही म्हणून टाकली.
का संपली? कप घेऊ होय. मटकीचं काय करते?
भाजी नको होय कराय.
अरे वा, माझी आवडती मटकी, मला लय मटकी आवडते.
मटकीची भाजी करायची आहे, म्हणून तर काढलंय सगळं खाली घालायची शिजायला.
हा
झालं आता गुराळ पेटवायचं.
घातले
गुराळ पेटावलं की झालं.
कसलं बरं आहे बेटा.
ते पण आपलं ते गुराळ,
हा हा
खायचं पोटाचं.
हा ते गुराळ पेटवायचं.
कढी.
आता कडीपत्ता आणला छान पैकी, ताजा ताजा रोज असतो ताजा ताजा.
कडीपत्ता रोज रोज ताजा असतो.
आईने आणला कढीपत्ता, ताजा कढीपत्ता आमच्यात शिजा नाही होय. पण वाळल्यावरच कढीपत्ता भारी लागतो माहिती का तुला?
कडीपत्ता माहितीये, वाळवून मग झाड तोडून ठेव का वाळवून?
हम्म
वाळवून ठेव का झाड तोडून?
वाळून नाही सांगतोय मी.
आता लसूण काढायचा आपला
लसूण कुठे आहे लसूण आपल्यात?
रानात जायचं काढायला लसूण.
रानात आहे.
पुरस कांदा गावते आणि कांदा काढायचं.
हा हा
हे कोण आपल्याला कांदा एवढं झालं इथं, थोडं आहे तर आपल्याला बागापुरतं असलं आहे तर कांदा घ्यायचं काढून,
हम्म. हम्म.
बाजार दोनच आहे.
कांदा किती कांदा आहेत?
नासून जाते.
एक वापा.
एक वापर होय. या चहा प्यायला मस्त मध्ये सकाळ सकाळ चहा प्यायचं चाललंय.
आता हरा असन बरं का चुलीत.
चूल पेटवायचं चाललंय आईचं, चूल पेटवायचा विचार चाललाय.
चहा पिऊनच आता करते कार्यक्रम.
आणि इकडून नजारा बघा आता कसं दिसतंय. आणि एकदम सावली आहे बरं का. आता सकाळच्या 8:30-9 वाजल्यात बरं का. वातावरण पण आज ढग आल्यात इथे, काय का नाहीच, म्हणजे ऊन पडलं नाही आणि ऊन पडत बी नसतं. ऊन आहे ना, ऊन पडत नसतं असं वाटतंय आज.
कारण ऊन शिरवळ आहे आणि शिरवळ असलं ना क्वालिटी बी एकदम खास दिसते, आहे का नाही? आजचा व्हिडिओ एकदम क्वालिटी <clears throat> दिसणार आहे तुम्हाला. मी एकदम भारीमध्ये काढतो. म्हणजे पहिला वेळा कसा मूड ना होता. मला माझं काय होतं माहिती आहे का तुम्हाला खरं सांगा, माझा मूड गेला ना मग व्हिडिओवर व्हिडिओ बी नीट काढत नाही आणि विलॉगवर बी माझं जास्त ध्यान नसतं, असं आहे बघा. मग आता विषय कसा झाला आहे माहिती आहे का, आता आज मूड आहे, तुम्ही म्हणता ना, ती बटणं फिटणं आली ना मस्त मध्ये म्हणून मूड आहे, दुसरं काही विषय नाही. आणि ती एक जे हुकलं होतं ना त्यांनी बी परत पाठवून दिले. मग ती लय दिवसाचं स्वप्न होतं बटनांचं आणि तीनच घ्यायची हे स्वप्न होतं. अरे डॉन उठ की बा, हा मुकडा तरी जाऊ, शाळेत नाही जायचं?
सुट्टी आहे.
कशाची?
ईद.
हा हा आज ईद आहे.
ईद व. आपलं तर काय नाही, मग झोपायचं आज ईद.
अरे मग थांब की 2 मिनिटं. काय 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 म्हणतो?
आज तर काय काम नाही, मग झोपायचं आता.
नुसतं झोपायचं.
इतक्या दिवस झोपच व्हाय नाही, मग सकाळी तर लवकर उठायचं ते मग आता.
असं आहे का? काय काय आमच्या देवघरात बघा किती देव आले तिथे, देव येऊन बसले तिथे सगळे. असं तुमचं कुठलं ह्यातला मेन देव आहे, तुम्ही कुठल्या देवाला जास्त मानता ते आहे का तुमचा देव? इथं एक बी देव नव्हता, सगळे देव मनाने आले तिथे, एक बी नव्हतं इथे देव. हा का वर बी आहेत. हा का.
ते मोर्ती कोणतरी गिफ्ट केली ती.
सगळं गिफ्ट आलेलं देव आहे इथं बरं का. हे सुट्टी म्हणलं की काय निवांत उठायचं, निवांत आंघोळ, काय अन्याला काय कामधंदाच नाही, लय अवघड आहे अन्याचा विषय. डॉन कसा बसलाय गारव्याला बघायचं का? थांबा धावतो तुम्हाला. काय रे डॉन, ऐ बघ कसा बसलाय निवांत. इथं एक बसलाय तिकडं. बाकी रेशमाचं काय चाललंय? काय रेशमाचं तिकडं गुरांचं चाललंय.
गुरांना खायला टाकलं.
गुरांना खाया टाकलं तिने मस्त मध्ये, तिचं चाललंय. पाण्याची लय पंचायत आहे मित्रांनो. हे म्हणतं लागा टाकीत पाणी किती ईदभर बी नाही.
अहो रोज टाक्या भरत्या त्या, पण कालच नव्हत्या भरल्या.
हा की पण आटलंच की पाणी सगळं ग.
ती आबाळ आलं ना, ती आबाळाने पाणी होत.
आबाज आणि पाण्याचा काय संबंध?
वाट कुणी कमेंट करून सांगा, ज्याला माहिती आहे ना ते नक्की
रेशमा म्हणते आबाळ आल्यावर पाणी.
आबाळ आलं ना उष्णतेने ती जमिनीत होतं पाणी.
काय होत?
त्याचं बाष्पीभवन होतं. विचारा कोणाला पण अजून आणि कमेंट करून सांगा ज्याला माहिती आहे तुम्ही.
आबाळ आलंय वर ढग आले तर इथं. अरे रेशमा म्हणते आबा रात्री टिपकलं होतं बरं का थोडं, सगळ्यात महत्वाचं असं वाटत होतं का पाऊस येईन. बायको म्हणते आबाळ आल्या विहिरीतलं पाणी आटत. <laughs> इथं नवीनच मला ऐकायला गावलं. ही होय नेनीचं काय चाललंय बघा. काय करते नेनीश?
काय नाही.
हम्म?
काय करते?
त्यांना मला गाडी शिकायची.
गाडी शिकायची तुला?
हो का, मला गेअर पण नाही करायला येतं.
आंघोळ झाली का? केली?
हो का? सांगू का?
हा.
तिथं पहिल्यांदा ब्रेक दाबायचा.
हा.
ब्रेक म्हणते.
हा.
काय असेल ते दाबायचं.
बर.
परत गेअर टाकायचं.
बर, गेअर टाकायचं. हा.
गेअर टाकला की हळूहळू ब्रेक सोडायचा.
हा. असं करायचं का?
आहे ना?
हा.
आणि हे करायचं म्हणजे थांबायचं म्हणलं हे ब्रेक दाबायचं.
शिकू, तू बारीक आहे अजून बाळा. हे आहे, हे जर नाही काय, ह्या गाडीचं नाही काय टेन्शन. ही गाडी एकदम ओके मध्ये आहे. आहे का नाही? आईची पेटली चूल.
पेटली की आता भाजलं शेंगदाणं पण.
शाईनी शेंगदाणा भाजलं.
मोकळी करू का पातळ?
कशी कर, मोकळी कर. भाकरी कर ना का चपाती?
काय करू, चपाती?
भाकरी कर, नाही चपाती कर. तुझ्या ह्याने भाकरी कर.
भाकरी करू का?
कर, काय बी कर, तुलाच तुम्हाला जे योग्य वाटेल उरकल ते कर, माझं काय सुद्धा नाही. हो, हे बघा, हे तुम्ही म्हणसाल का म्हणून ठेवले दादा, पण ह्याचा विषय कसा झालाय सांगतो. हो का, हे बी टाकीत पाणी दाखवतो तुम्हाला, थांबा. हो का, हे बी टाकी सकाळचं टायमिंग आहे, कसं तरी अर्धी टाकी रात्री भरली होती तिथवर. हा का, म्हणजे आंघोळीला इथं लय अवघड आहे. विहिरीत पाणी दाव का दावतो. काल बी दावलं होतं तुम्हाला, पाण्याचं संकट आहे जरा आमच्याकडे थोडं. विषय आता थोडं एवढं 2-3 महिना. बघा, ही आता विहीर आहे, हे विहिरीत बघा तुम्हाला आता झूम करून दावतो. बघा, हाय का पाणी? अहो ते भरायचं असेल किती माहिती का, 2-3 हांड भरतेला. हांड म्हणजे ती तुम्ही म्हणताय गाळ, बऱ्याच जणांनी काल म्हणली सगळा गाळ काढलाय, ह्याच्या खाली पाषाणच आहे. ते जे दिसतंय ना आता ते केंड पडलेलं, केंड नाही म्हणजे ते जरा ह्याचं वरच आहे इथं, जर कुठं इथं वरच आहे, खाली नाही काय, खाली पाषाण आहे सगळा. ती तुम्ही काल म्हणला बरीच जण की ती विहिरीत ही कर काय गाळ काढ, पण गाळ सगळा काढलाय, ती खाली पाषाणच आहे सगळा, ती सगळं पाषाणात आहे. वर जर आहे त्याचं सगळ्या गाळ बी काढलेला ओके कार्यक्रम आहे. पाणीच नाही, विहिरीच्या कडेने सगळी चाळण झाली. आमची विहीरमध्येच आहे आणि सगळ्या कडेने जवळजवळ 15-16 विहिरी त्या, मग पाणी कुठनं येणार आहे? आणि यंदा पाऊस बी कमी झाला ना, सगळ्यात महत्त्वाचा विषय असं झालंय.
बरं, असं ना मित्रांनो, ह्या गोष्टीवर ही व्हिडिओ आहे ना, हिथंच थांबवतो. काय आज जरा मुळे अजून एक व्हिडिओ टाकतो नंतरनं. बरं, ह्या व्हिडिओला फक्त क्वालिटी आली का सांगा. शेवटपर्यंत कोण्या कोण्या पाहायला काय माहिती नाही बरं का. बरं, असं चला, ओके, भेटूया, बाय बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.